मोठ्या प्रमाणात दुकानदार बी आलेले आहे आणि भाविक बी भरपूर आलेले आहे. त्यामुळे गर्दी भरलेली आहे आणि या अशाच भाविकांनी प्रत्येकाने असा लाभ घ्यावा ही यांची विनंती आहे.
हिंदळे गावचं ग्रामदैवत कालभैरव आणि भैरवी देवी यांचा उत्सव, प्रथमतः काळभैरव जयंती उत्सव कार्तिक महिन्यात अष्टमीला दरवर्षी संपन्न होतो आणि देवदीपावली यात्रोत्सव एकादशीपासून अमावस्येपर्यंत कार्तिक महिन्यात 5 रात्री आणि 6वा देवदीपावलीच्या दिवशी यात्रोत्सव अशा स्वरूपाचा कार्यक्रम ग्रामदैवत कालभैरव मंदिर हिंदळे येथे संपन्न होतो. एकादशीपासून अमावस्येपर्यंत सुरू होणाऱ्या या यात्रोत्सवात रोज प्रथमतः डाळप, त्यानंतर सायंकाळी ग्रामदेवतेची आरती, त्यानंतर पोथी पुराण, पालखी सोहळा, पालखी सोहळा संपन्न झाल्यानंतर रात्र गोंधळी, कीर्तन अशा स्वरूपाचे 5 रात्री कार्यक्रम आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या स्वरूपाचे धार्मिक कार्यक्रमही मंदिरात साजरे केले जातात. देवदीपावलीच्या दिवशी पहाटे 4:30 ते 5 वाजल्यापासून विशेषतः माहेर वासनींची देवी भैरवी देवी हिच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतो. सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत मंदिरात पहाटे 5 वाजल्यापासून यात्रोत्सव असतो. दशक्रोशीतील भाविक मोठ्या प्रमाणावर कालभैरव देवतेचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर हिंदळे ग्रामवासीय आणि बाहेर स्थित असलेले कुटुंबीय आणि माहेरवासणी ह्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर ग्रामदैवत कालभैरवाच्या यात्रोत्सवासाठी दरवर्षी गावी येत असतात. देवस्थान कमिटीमार्फत भाविकांची दर्शनाची व्यवस्था होण्यासाठी दरवर्षी स्वयंसेवकांची नेमणूक तसेच ग्रामस्थांमार्फत महाप्रसाद, भंडारा अशा माध्यमातून ग्रामदेवतेची सेवा या यात्रोत्सवाच्या कालावधीत ग्रामस्थांकडून केली जाते. आणि अशा स्वरूपात हिंदळे येथील ग्रामदैवत कालभैरवाचा यात्रोत्सव देवदीपावलीच्या दिवशी संपन्न होतो.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी हिंदळे काळभैरव काळभैरव देवालयात आमचा जत्रोत्सव छानपैकी पार पाडलेला आहे. ग्रामस्थांचं सहकार्य आणि आलेल्या भाविकांनी केलेलं सहकार्य यामुळे आम्ही निर्विवाद कुठल्याही प्रकारचे कार्यक्रमाला गालबोट न लावता निर्विघ्नपणे आमचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यात आमच्या असलेल्या माहेरवशनी तर आमच्या बाहेरून अनेक गावातून माहेरवशनी आलेल्या होत्या, त्यांनी पण सहकार्य चांगलं केलं. आता पुढे अशीच ही परंपरा जशी आज किती पिढी जात आमच्या चालू जशी आहे तशी ही पिढी जात सेवा आम्ही अविरत करण्याचे बळ आम्हाला काळभैरव देवो हीच आमची सदिच्छा आणि सर्वांना सुखी ठेवो ही आम्ही काळभैरव प्रार्थना करत आहोत. धन्यवाद.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देवदीपावली निमित्त आमच्या श्री हिंदळे गावची काळभैरव यात्रोत्सव आज या हिंदळे गावाला प्रतिकाशी जवळजवळ मानलं जातं, कारण या काळभैरव तसेच आज कार्तिक स्वामी, काशी विश्वेश्वर, जसं आज काशीला जसे आज हे आहे त्याप्रमाणे आज प्रतिकाशी म्हणून आमचं हे गाव आहे. त्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आज भाविक मोठ्या संख्येने दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप मोठ्या संख्येने आज भाविक उपस्थित राहिले आणि आमच्या या काळभैरवाचा महिमा अगाध आहे.
हिंदळे गावात ही जत्रा काळभैरव येथे ही जत्रा संपन्न झाली आहे. आम्ही या जत्रेत खूप एन्जॉय केलं. मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी लाभ घेतला आहे आणि देवदिवाळी निमित्त या जत्रेत खूप मोठ्या संख्येने भाविक येत असतात.